बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आषाढी वारीनिमित्त येणाऱ्या भाविक भक्तांना पंढरपूर येथे बागल बोरवेल व गणेश बागल मित्रमंडळाच्या वतीने पंढरपूर येथे मार्केट कमिटीच्या समोर दालचा व राईस वाटप करण्यात आले.
चला माऊली,
भाविकांकडून बागल यांचे धन्यवाद, आभार मानण्यात आले.
चालत मग प्रसाद घ्यायचा माऊली, जायचं सावकाश माऊली, आता काही फिकीर नाही माऊली.
या माऊली मोरया.
मस्त पाऊस पडला, पेरण्या झाल्या चांगलं. या माऊली या, मस्त प्रसाद घ्यायचा माऊली, सावकाश आरामशीर तुमच्या रावठीवर तुमच्या ठिकाणात जाऊ शकतो तुम्ही माऊली. या, चालत राहा माऊली, चालत राहा माऊली, चालत राहा. चला माऊली, चला माऊली, चला माऊली. माग मागायला माणसाचं.
हॅलो. हा.
चला माऊली भक्तांनो, चला, चालत राहा माऊली, चालत राहा माऊली, हळूहळू चला माऊली, हळूहळू चला.
जय हरी माऊली. मी बागल बोरवेलचे मालक गणेश औदुंबर बागल. गेली दहा ते पंधरा वर्ष झाला आम्ही महाप्रसादाचा वाटप करत आहे. आषाढी वारीनिमित्त अ, आदल्या दिवशी दिवसभर दालचा असतो आणि दुसऱ्या दिवशी दिवसभर शाबू असतो, खिचडी. हे वाटप आम्ही पंधरा वर्ष झालं करतोय माऊलीच्या कृपेने. तर असा आशीर्वाद हा लोकांचा आमच्या संग असावा, आम्ही अशी सेवा करू प्रत्येक वर्षी, ही नम्र विनंती.